दोन दोन पिशव्या घेऊन मला मार्केटमध्ये फिरवण्यात आलेलं आहे.
<laughs>
एका हातात दुसरी पिशवी, एका हातात चावी गाडीची, दोन हातात मोबाईल.
येता येता आम्ही थोडंसं वडापाव वगैरे खाल्लं तिकडे, कारण की परत आल्यावर हे गाजर वगैरे असं सगळं आपण टाकून जी मिक्स भाजी करतो तर त्या भाजीची पण तयारी चालू झालेली आहे. मी म्हटलं आता निवडून चिरून ठेवा. नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर उद्या आहे Bhogi आणि परवा आहे संक्रांत, म्हणजेच बायकांच्या एकदम जीवाभावाचा हे सण आहे. कारण की या सणाच्या दिवशी सगळे भोगीच्या दिवशी आपल्या घरात भोगीची भाजी बनवतात, म्हणजेच मिक्स भाजी असते, पालेभाजी, फळभाजी, परत सगळ्या भाज्या अशा मिक्स करून भाज्या बनवतात. आणि त्याचप्रमाणे मीही सगळ्या फळभाज्या, पालेभाज्या ते सगळं आणलेलं आहे आणि त्याची तयारी करायला सुरुवात केलेली आहे. तर उद्या होणार आहे मिक्स भाजी आणि मस्त अशी बाजरीची भाकरी, ज्याच्यावर आपण भाकरीवर पेरलेला असतं तीळ आणि ह्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा असतो आणि ते आता उद्या आपण करणार आहोत. तर उद्या तर तुम्हाला तो Vlog बघायला मिळेलच, पण त्याच्या मी म्हटलं चला आज तुम्हाला दाखवूया की आपण पालक आणली आहे, मेथी आणली आहे, परत सगळे फळभाज्या मिक्स फळभाज्या आणलेल्या आहेत, यात गाजर वगैरे असं सगळं आपण टाकून जी मिक्स भाजी करतो तर त्या भाजीची पण तयारी चालू झालेली आहे. मी म्हटलं आता निवडून चिरून ठेवावी भाजी, म्हणजे सकाळी पटकन भाजी आणि भाकरीचा नैवेद्य होतो. उद्या सकाळी उठल्या उठल्या सगळं करून पूजापाठ करून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर भाजी वगैरे निवडतीये काय आर्यन?
चाललंय भाजी निवडणं चाललंय. काय दोन दोन पिशव्या घेऊन मला मार्केटमध्ये फिरवण्यात आलेलं आहे.
<laughs>
एका हातात दुसरी पिशवी, एका हातात चावी गाडीची, दोन हातात मोबाईल. माझ्या काय चाललंय काय समजत नव्हतं, मी कन्फ्युज होतो. मी म्हणतो घरी चल, घरी चल.
नाही, मला दळण पण टाकायचं होतं, कारण की उद्या बाजरीची
हा, दळण पण टाकलं, केवढं सामान. मी दोन दोन तीन तीन पिशव्या घेऊन हातात हिच्या मागं मागं फिरते, लोक तोंडाकडे बघतात माझ्या, नाही का.
भाकरी करायची होती म्हणून मला बाजरी घ्यायची होती आणि मग ते बाजरी घेऊन मग आम्ही ती दळायला पण दिली. आता मी एकटी कशी जाणार एवढ्या भाज्या आणायला, म्हणून मी आर्यन दादाला नेलं होतं सोबत. आणि मग येता येता आम्ही थोडंसं वडापाव वगैरे खाल्लं तिकडे, कारण की परत आल्यावर हे भाज्या निवडायचं काम होतं आणि हे किती वेळ चालेल माहिती नाहीये. आणि
आता लय वेळ चालणार आहे हे भाज्यांचं काम, अजून जेवण नाही झाले आमचे.
हा अरे परत आता उद्या आर्यन आपल्याला जायचंय, सुगड्या आणायचे पूजायला.
हो, उद्या खूप काम आहेत. उद्या ते काय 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 घेऊन यायचं.
हा, सुगड्या पूजायला आणायचंय, कारण संक्रांतीच्या दिवशीची परत तयारी.
हो, खूप काम आहेत उद्या पण. संक्रांतीला पतंगी आणायचेत.
हो, मेन आर्यन दादाच्या आवडतीच आहे की तो खूप पतंग उडवतो, फक्त एकच दिवस उडवतो संक्रांतीच्या दिवशी. तुम्हाला तो Vlog पण मिळेलच बघायला की आमच्याकडे संक्रांतीला किती धूम असते आणि किती मस्त मज्जा येते. काय रे आर्यन दादा?
हा, आता उद्या तुम्हाला हा मिनी ब्लॉग आम्ही असंच केलं तर भाजी बिजी दाखवायला नाही का.
हा, म्हटलं छोटासा मिनी Vlog करूया.
आता हा, आता उद्या तुम्हाला <coughs> पूजा बिजा सगळं बघायला भेटेल, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटेल ते तुम्हाला बघायला.
हा, पुढचा एक Vlog परत संक्रांतीचा मी टाकणार आहे आणि तो Vlog
संक्रांतीचा पण Vlog भेटणार आहे आणि उद्या Bhogi आहे, त्याचा पण भोगीचा पण Vlog भेटून जाणार तुम्हाला.
हा भोगीचा पण मी उद्या पूजा वगैरे केलेली, नैवेद्य वगैरे दाखवलेला, किंवा मग मी भाजी कशी करते त्याचा पण मी Vlog टाकणार आहे की बाबा सगळ्यांना येते जनरली, पण ठीक आहे ना, आपलं आनंद आपण सगळ्यांबरोबर व्यक्त केला पाहिजे, म्हणून मग मी उद्या तो Vlog टाकणार आहे. तो Vlog पण नक्की बघा. मी
पहिले हा पडेल, मग तो पडेल, मग त्यानंतर संक्रांतीचा, असे तीन याच्याने पडते.
हा
आपला एक दिवस आड Vlog पडतो.
एक दिवस आड Vlog पडतो आपला. थोडासा लेट होतोय व्लॉगला, कारण काय होतंय माहितीये का, Vlog आत्ता करायचा, परत उद्या आम्ही एडिटिंग वगैरे करणार, मग परवा तो पडतो, मग असं करून संक्रांत झाल्यावर शक्यतो तुम्हाला Vlog बघायला भेटेल.
एडिटिंग.
बघायला विसरू नका हा Vlog कसा झालाय. हा Vlog मी आता इथेच एंड करते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा हा Vlog कसा झालाय. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
निवडा भाज्या.
<laughs> भाज्या तर निवडतीच आहे, भाज्या निवडल्याशिवाय मला पर्याय नाही.
<laughs> बाय.
बाय.